संजय राजाराम राऊत आणि त्याचा मालक यांनी राज्यकर्त्यांना, सत्ताधाऱ्यांना, महायुतीच्या आमच्या नेत्यांना दिल्लीचे ताटाखालीचे मा मांजर बोलणं म्हणजे हा फार मोठा जोकच झाला आहे दोन हजार चोवीसचा. सकाळची चहा प्यायची काय कॉफी प्यायची हे दिल्ली आणि दहा जनपदच्या आदेशाशिवाय जे करत नाहीत त्यांनी दुसऱ्यांवर बोट ठेवायचं हे फार मोठं आश्चर्य वाटण्यासारख्या गोष्टी आहेत. आता आजच्या सकाळच्या पत्रकार परिषदेमध्ये म्हणजे काँग्रेस आपल्या न्याय यात्रेमध्ये आणि ह्याच्यामध्ये व्यस्त आहे म्हणून उद्धव
अमृत नोनी Artho Plus, ये एक प्रूवन फॉर्मूला है. इसमें मौजूद नोनी फल के गुण और आयुर्वेदिक जड़ी बूटियां शरीर को जरूरी पोषक तत्व देने के साथ साथ हड्डियों और जोड़ों के घिसने, उनमें होने वाले सूजन और दर्द को रोकने में मदद करता है.
दर्द मुक्त जीवन के लिए अमृत नोनी Artho Plus.
Thackeray त्याच्या त्यांच्यासाठी फोनाफोनी करतायत, नितीश कुमारांना फोन केलाय आणि अन्य लोकांना ते जुडवाजुडवी करतायत. म्हणजे आता दहा जनपदमध्ये दोन नवीन कारकून त्यांनी नेमलेले आहेत असं दिसतंय. आज सामनाच्या अग्रलेखमध्ये पण म्हणजे चाटण्याचा उच्चांक काय असो काय असतो हे कोणाला अनुभवायचं असेल तर आजच्या सामनाचा अग्रलेख पाहायचा. ज्या काँग्रेस पक्षाने पहिल्या दिवसापासून ते आतापर्यंत प्रत्येक क्षणाला राम मंदिराचा विरोध केला, राम मंदिराला विरोध केला, ज्यांनी रामाच्या अस्तित्वालाच प्रश्नचिन्ह निर्माण केला, त्यांना राम मंदिराचं श्रेय देणं म्हणजे हिंदू धर्माशी गद्दारी करण्यासारखा विषय आहे. ज्यांनी आमच्या देवी देवतांचाच अस्तित्वाला प्रश्नचिन्ह निर्माण करतात, तुम्ही त्यांना आमच्या मंदिराच्या निर्माणाचा जर श्रेय देत असाल तर तुमच्यासारख्या चायनीज मॉडेल हिंदूंची हिंदू धर्माला गरज नाही. यापेक्षा अधिकृत त्या काँग्रेसच्या सेवादलची टोपी घाला आणि राहुल गांधी आणि सोनिया गांधीच्या समोर ते सलाम ठोकण्यासाठी तिथे उभे व्हा. एवढा सल्ला मी उद्धव ठाकरे आणि संजय राजाराम राऊतला देतोय.
म्हणून परत कधी काँग्रेसला राम मंदिराचे श्रेय देण्याची हिंमत या संजय राजाराम राऊतनी करू नये. तू तुझ्या पगारापुरतेच बोललास पाहिजे, तुझ्या लायकीपुरताच बोलला पाहिजे. कारण का काँग्रेसनी काही दिवसा अगोदर उद्धव ठाकरेला जे तुझ्या फोन करून तुझी तक्रार केली, तुला तुझ्या नावाने तंबी दिली, त्यामुळे हातभर फाटले असल्यामुळे आजचा काँग्रेसवर अग्रलेख सामन्यामध्ये लिहिलेला आहे. महानंदा डेअरीवर मोठं राजकारण आणि परत एकदा गुजरातला पळवला, हे घाणेरडे रोज बातम्या अफवा पसरवण्याचं काम, तो बेबी पेंग्विन असो किंवा संजय राजाराम राऊत असो, यांचा धंदाच झालेला आहे ना. तो पाणबुडीचा प्रकल्प गुजरातला गेलाय नाही महानंदाच्या बाबतीमध्ये अशी काही चर्चा आहे. पण तुम्हाला अदानी समूह चालत नाही, पण तुझ्या मालकाला आणि आदित्य ठाकरेला रोमिन छेडा चालतो, पुण्य पारेख चालतो, राहुल गोम्स चालतो, हे सगळे तुम्हा लोकांना अमराठी चालतात, नंदकिशोर चतुर्वेदी चालतो. संध्याकाळी साडेसातच्या ग्ला ग्लास पुसण्यासाठी तुम्हाला तेव्हा गुजराती समाजावर काय हरकत नाही, त्यांचे ग्लास ग्लास पुसत पुसत तुमचे संध्याकाळ निघते. मग आता सकाळी उठून तुम्हाला गुजरातवर आक्षेप घेण्याचा काय अधिकार आहे? म्हणून उगाच आमच्या राज्य सरकारवर टीका करण्याच्या म्हणून करू नका. महानंदा असो, महालक्ष्मी रेसकोर्स असो, आता विकासाची जबाबदारी ही महायुतीच्या सरकारवर आहे. जी वर्षानुवर्ष हे उद्धव ठाकरे आणि त्याचं हे कुटुंब मुंबईचा जो विकास करू शकले नाही ते आमच्या महायुतीचं सरकार करून दाखवेल, एवढा मी विश्वास मुंबईकरांना देतो. धन्यवाद.
रोज एक व्यवसाय महाराष्ट्रातून खेचून नेला जात आहे आणि हे सगळे तोंडावर कुलूप लावून बसले आहेत, हे कसले राज्यकर्ते असं संजय राऊत म्हणतात.
मग तुझ्या मालकाच्या मुलांनी जे काय रोमिन छेडा, पुण्या पारेख, राहुल गोम्स, ती हायवे कन्स्ट्रक्शन कंपनी, हे काय लालबागच्या मराठी माणसाच्या नावाने केलेलं काय?
मग तेव्हा तुझ्या मालकाच्या मुलाला कुठे कुलूप लावलेला, तोंडावर लावलेला की बाकी कुठे लावलेला, ह्याचं उत्तर जरा दे. म्हणजे दुसऱ्यांनी काही केलं तर तुम्ही त्याच्यावर बोंबलत बसता, पण तुझ्या मालकाचा मुलगा नाईट लाईफच्या नावाने पूर्ण तर पूर्ण मुंबईचा सातबारा या पुण्य पारेख आणि रोमिन छेडा आणि अन्य लोकांच्या नावाने करत जो बसलेला, त्यावर तुला बोलण्यासाठी तुझी हिंमत नाही.
आज अंगणवाडीचा लाखोंचा मोर्चा निघतोय. संजय राऊत म्हणतात त्यांची वर्षानुवर्ष ती मागणी होती. उद्धव ठाकरे मुख्यमंत्री असताना त्या त्यांनी लक्ष घातलं, मात्र कोविडमुळे काही करता आलं नाही. त्यामुळे आज उद्धव ठाकरे तीन वाजता त्या मोर्चामध्ये सहभागी.
म्हणजे कोविडच्या नावाने तुम्हाला भ्रष्टाचार करायला जमला, कोविडच्या नावाने लोकांची लूटमार करायची जमले, कोविडच्या नावाने तुझा मुलगा उद्धव ठाकरेचा एक मुलगा रात्री दारू पीत बसायचा, पण तुम्हाला अंगणवाडी सेविकांचा प्रश्न सोडवायचा जमला नाही. पण ह्याच अंगणवाडी सेविकांना न्याय आमच्या महायुतीचं सरकार निश्चित पद्धतीने देईल. लोढा साहेब जेव्हा या खात्याचे मंत्री होते तेव्हा त्यांनी योग्य निर्णय अंगणवाडी सेविकांसाठी घेतलेले, आणि आता जे काही उर्वरित न्याय देण्याचे विषय आहेत ते आमचं महायुतीचं सरकार आमच्या आदिती तटकरेताई या निश्चित पद्धतीने देतील. त्यासाठी आम्हाला त्या उद्धव ठाकरे नावाच्या विदूषकाची गरज नाही. स्वतः मुख्यमंत्री असताना काय करायचं नाही, तेव्हा कोविडच्या नावाने भ्रष्टाचार करत बसायचा, तेव्हा ह्यांना अंगणवाडी सेविका किंवा खिचडी चोरीच्या नावाने त्या बिचाऱ्या कामगारांचे खिचडी चोरीचे पैसे खायचे आणि आता मोठं भाषण द्यायला उभं राहताय. जेव्हा अधिकार होते तेव्हा करून दाखवायचे ना. <coughs> बोला.
हिट अँड रन बद्दल संजय राऊत असं म्हणतात, जेव्हा चर्चा घडवून न आणता असे कायदे होतात त्यावेळेला जनतेचा असा उठाव होतो.
<coughs> जनतेबरोबर आमची योग्य संवाद आहे, म्हणून जनतेचा ऐकूनच आम्ही काल रात्री ते पाऊल उचललेलं आहे. शेवटी जनतेच्या हितासाठीच काम करणारं आमचं केंद्र आणि राज्य सरकार असल्यामुळे जे जे कायद्यामुळे जनतेचं आयुष्य वाचेल, मी परत सांगतो, त्या हिट अँड रन कायद्याचं उद्दिष्ट योग्य होतं. याचं कारण असं आहे, फक्त दोन हजार बावीस मध्ये एका वर्षामध्ये सत्तेचाळीस हजार लोक हिट अँड रनच्या मुळे त्यांचा जीव गमावला गेला लागलेला. पण तरीही आमचं सरकार पारदर्शक सरकार आहे, लोकशाही भूमिक सरकार आहे, जनतेचं ऐकणारं केंद्र सरकार असल्यामुळे काल त्यांचं ऐकल्यानंतर त्या निर्णयावर त्यांनी स्थगिती किंवा त्याच्यावर निर्णय घेतलेला आहे. पण जनतेचं आयुष्य वाचवणं ही आमची प्राथमिकता असल्यामुळे योग्य तो निर्णय घेतील पुढे जाऊन. पण
सिंधुदुर्गातील पाणबुडीचा प्रकल्प गुजरातला घेण्यामागे आदित्य ठाकरेंचं तुम्ही नाव घेत असाल तर सामंत म्हणजे उदय सामंत यांच्यासारखा निर्बुद्धी मंत्री कोणी नसेल असं विनायक राऊत.
पण आदित्य ठाकरे सोडून त्याचा कोण जबाबदारच नाही. दोन हजार अठराला दीपक केसरकर जेव्हा या खात्यातले म्हणजे अर्थराज्यमंत्री होते तेव्हा त्यांनी ह्या प्रकल्पाची सुरुवात केली आणि महाराष्ट्रातला पहिला पाणबुडीचा प्रकल्प म्हणजे देशातला पहिला पाणबुडीचा प्रकल्प आपल्या वेंगुर्ल्यात, सिंधुदुर्गात, महाराष्ट्रात येत होता. पण त्यानंतर तो नाकारता एक पर्यटन मंत्री आपल्या राज्याला मिळाला, ज्यांनी मुंबईची नाईट लाईफ सोडून पर्यटन त्याला कळलंच नाही आणि त्या नाकारतेमुळे अडीच वर्ष महाविकास आघाडीचं सरकार असताना त्या प्रकल्पाला काही चालना भेटली नाही. याचा जबाबदार आणि याचा मुख्य विलन हा आदित्य ठाकरेच आहे. तो विदूषक दिस कॉमेडियन दिसला असला तरी पण त्या चित्रपटामध्ये तो विलनच आहे. म्हणून ह्याचा दुसरं कोणच दुसरा विलन नाही, फक्त आदित्य ठाकरे आहे. आणि कुठलाही प्रकल्प कुठे गेला नाही. त्या खासदारालाच आता घरी स्थलांतर करण्याची, परत कलिनाला स्थलांतर करण्याची वेळ आलेली आहे. म्हणून चाटण्यापेक्षा तुझ्या आदित्य ठाकरेला पर्यटन मंत्री असताना ना थोडी चावी फिरवली असती ना तर आज गुजरातच्या अगोदर आपल्या महाराष्ट्रात तो प्रकल्प उभा राहिला असता.
लोकांसमोर विविध योजना घेऊन जाणारा विकसित भारत यात्रा आहे, याला वारंवार उबाठा सेनेकडून आणि इतरांकडून विरोध होतो आहे, काय म्हणाल?
कारण का बुडाखाली मिरची लागलेली आहे, स्वतः करू शकले नाही. आणि आदरणीय मोदीजींनी गेली दहा वर्ष ज्या भारताला एक विकसित भारत म्हणून महासत्ता बनवलं आहे, यांना एका गोष्टीचा अभिमान वाटला पाहिजे की आपला देश आज एक विकसित देश म्हणून पुढे येतोय, याबद्दल अभिमान जो वाटला पाहिजे, यापेक्षा पाकिस्तानची भूमिका आज हे उबाठावाले चांगल्या पद्धतीने राबवत आहेत. म्हणून ज्या पद्धतीने मोदी द्वेष पाकिस्तानमध्ये दिसतो तोच द्वेष तुम्हाला आता उबाठा सेनेमध्ये दिसायला सुरू झालेला आहे. म्हणून हे पाकिस्तानीपेक्षा कमी नाही.
साहेब, मुख्यमंत्री सिद्धरामय्या हेच आमचे राम आहेत असं विधान कर्नाटकातील काँग्रेसचे नेते एच अंजनेय यांनी केलंय. त्यामुळे मोठा वाद निर्माण झालाय.
आता तुम्ही ज्यांचा हिंदू धर्म आणि रामाशी काहीच संबंध नाही, रामा रामदेवताला रामलल्लाला जे सतत द्वेष करत बसतात त्या काँग्रेसच्या कुठल्याही नेत्याला नाव तुम्ही आमच्या कुठल्याही हिंदू देवताने देत असाल तर आमच्या हिंदू समाजाने, धर्माचा आणि देवदेवतांचा अपमानच आहे.
साहेब, भाजप ईव्हीएम ईव्हीएम मशीनचा आधार घेत आहे. ज्या देशांनी ईव्हीएम तयार केलं त्यांनी सुद्धा ईव्हीएम नाकारलं. भाजपने एक तरी इलेक्शन ईव्हीएमच्या कोपड्या सोडून घेऊन करून दाखवावं असं सुषमा अंधारे.
<laughs> सुषमा अंधारे ताईंनी पहिली तरी एक सरपंचाची तरी निवडणूक लढवावी, मग आपण पुढे मोठ्या मोठ्या बाता करू.
म्हणून सुषमा अंधारेताई किंवा ह्या आमचे आमचा संजय राजाराम राऊत हे निवडणूक न लढवलेल्या शाळेतले विद्यार्थी आहेत, म्हणून त्यांनी निवडणुकीवर भाष्य करू नये असं मला वाटतं.
सर, काल केसरकर साहेब बोलले, उद्धव ठाकरे यांनी दोन हजार एकोणीस मध्येच भाजपबरोबर जायचं कन्फर्म केलं होतं, परंतु संजय राऊत यांनी वेगळा घडवलं.
बरोबरच आहे, कारण का संजय राऊतला पगार तेव्हा पवारांकडून यायचा, म्हणून केसरकर जे बोलतात ती वस्तुस्थिती आहे, कारण का त्यांनी उद्धव ठाकरेची तयारी होतीच, पण हा फितूर निघाला असल्यामुळे, हा विकला गेला असल्यामुळे आज महाराष्ट्राची अशी परिस्थिती आज आपल्याला बघायला मिळते. म्हणून उद्धव ठाकरेंनी धृतराष्ट्राच्या भूमिकेतून बाहेर यावं, नाहीतर उरली चुरली उबाठा पण गुंडाळण्याची वेळ हा संजय राजाराम राऊत त्याच्यावर आणेल.